इथेच या घोडखिंडीत अडवतो. तुम्ही पुढे व्हा, विशाळगड जवळ करा. जा राजे.
नाही बाजी, नाही. आम्ही तुम्हा सर्वांना इथे मरणाच्या दारात सोडून पुढे जाणार नाही.
राजे, अहो तुम्ही गनिमांच्या हाती सापडला तर पूर्ण मराठेशाही वाहून जाईल तुमच्या रूपाने.
बाजी, काही झालं तरी चालेल, पण आम्ही तुम्हा सर्वांना सोडून पुढे जाणार नाही. जे होईल.
वरना खीमा बना देंगे.
अरे हट, तोफे आधी ना मरे बाजी.
बाजी प्रभु, तुम्हारे जैसा सूरमा जिंदगी में नहीं देखा. बादशाह साहब के गुलाम बन जाओ, जो चाहिए वो मिल जाएगा.
अरे थू तुझ्या बादशावर. माझ्या महाराजांसाठी, या स्वराज्यासाठी शंभर वेळा जरी मरण आलं तरी हसत हसत पत्करेल हा बाजी.
बाजी, तुम्हें तो छोड़ूंगा नहीं मैं, तुम्हें मारकर तुम्हारे सिवा को पकड़ लूंगा.
खूप म्हणजे मी लढणार, लढणार. आमचे राजे गडावरती पोहोचले. राज राज, या बाजीचा शेवटचा मुजरा, मुजरा आज.
बाजी, फुलाजी, रायाजी आणि आमची बांदल सेना, तुम्ही सगळेजण तब्बल बारा घटिका या खिंडीत झुंजलात. चाळीस चाळीस वार अंगावर झेलून हसत हसत स्वराज्याच्या मातीत विलीन झाला. तुमच्या जाण्यानं स्वराज्याचं कधीही न भरून निघणारं नुकसान झालंय. आज जे स्वराज्य उभं आहे ते तुमच्यासारख्या स्वामिनिष्ठ आणि प्रामाणिक साथीदारांमुळेच. हा केवळ कासारे नदीचा उगम नाही, ही केवळ घोडखिंड नाही, तर तुमच्या बलिदानाने पावन झालेली ही पावनखिंड आहे. पावनखिंड. जगदंब,
छत्रपती शिवाजी महाराज की.
मंडळानं यावर्षी सादर केलेला जिवंत देखावा पावनखिंड. मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री प्रतीक यादव. वेशभूषा जो.